बघ आता बाबांचं फेवरेट गाणं लागलं.
आता बघ दोघांचं प्रेम कसं उतू जातंय ते.
अहो काय चाललंय तुमचं?
याला रसिकता म्हणतात. स्वरा संहिता छान दिसते की नाही आई?
हो.
हो.
हो हो, चला होमवर्क कम्प्लीट करा तो पटकन. संहिता, पेपर घे ना बाळा.
काय काय दरवेळेस मला उठवती.
हो
अरे अंकू, आज तो कोड्यांचा रिझल्ट होता ना रे?
हा, अरे हो हो, तेच तेच चाललंय.
तेच आहे का? Okay okay.
पण पहिले पोहे कर.
हा, होय होय.
ये पोहे पोहे पोहे.
ओहो, आपण जिंकलो.
बघू बघू.
बघू बघू. नाट्यरंजन महाशब्द कोडे स्पर्धेचे निकाल पुढील प्रमाणे. प्रथम क्रमांक अंकिता अजित.
ये, आपण जिंकलो.
हे कॉंग्रॅच्युलेशन.
उद्याच्या नाटकाची पहिल्या रांगेतील दोन तिकिटे बक्षीस म्हणून जाहीर करण्यात आली आहेत. ये!
हे सदरील विजेत्यांनी नाटकापूर्वी प्रयोगगृहामधनं तिकीटे घेऊन जावीत.
किती वाजताच आहे नाटक?
अगं उद्या संध्याकाळी सात वाजता.
आम्ही पण येणार नाटक बघायला.
हो.
अगं पण दोनच तिकीट.
पण आम्हाला यायचंय नाटक बघायला.
अगं पण
एक काम करा ना, आणि दोन तिकिटे बुक करा ना.
अगं पण
आपण संध्याकाळच्या वेळी नाटक बघायला जाणार तर या दोघींना कुठे ठेवणार आहोत आपण?
बर, तू म्हणशील तसं.
ये नाटक नाटक नाटक.
ए, तू कुठला ड्रेस घालणार?
पिंक कलरचा.
नको, दुसरा घाल.
ओके.
आवाज is very जोरदार. नेत्रा, मी आलोय.
कळलं ते मला.
अगं मग बाहेर आहे ना.
कशाला? मला इकडे भरपूर काम आहेत. मुलं आत्ता येतील क्लास संपवून.
शी, जरा म्हणून रोमांस नाही हिच्याकडे.
रोमांस हवाय का? एवढा पुरे का रोमांस? मुलं आली की भुकभुक करतात आणि तुम्ही चहा दे ग अशी ऑर्डर सोडता आणि म्हणे रोमांस.
पहला पहला प्यार है, पहली पहली बार है, पहला पहला प्यार है, पहली पहली बार है, जान के भी अनजाना कैसा मेरा यार है।
अहो, काय चाललंय तुमचं? मुलं येतील इतक्यात.
अग आज फुल रोमॅन्टिक मूड आहे.
असं? पण मग आजच काय इतकं रोमॅन्टिक?
टॅन टॅन. हे बघ, नाटकाची तिकीट घेऊन आलोय.
दोनच काढलीत.
आईला काय बायको आहे आमची. जाऊ दे, फाडून टाकतो तिकीट मी.
टाका, फाडूनच टाका.
अरे
अरे काय, तसंही दोन तिकिटाने काय होणार आहे?
अगं मग किती जणांना घेऊन जाणार आहेस? अगे
अगं काय, आपण दोघं आणि आपली दोन मुलं झाले की चार.
आपली मुलं. अगं त्या मुलांना कशाला न्यायचंय, आपण दोघं दोघं जाऊया ना.
इश्श, दोघंच जायचं.
हो.
आणि मुलांचं काय?
अगे त्यांना त्यांच्या आजी आजोबांकडे ठेवू आणि आपण जाऊ. हा
मग चालेल. कोणतं नाटक बघायला जाणार आहोत? म्हणजे ते सिनेमासारखं असतं का? मी कधी पाहिलंच नाहीये.
अगं हो, किती प्रश्न विचारतेस. इकडे ये, इथे बस. माझा तो मित्र आहे ना अजित, तो म्हणाला खूप छान नाटक आहे आणि वहिनींना आवडेल, नक्की बघ एकदा. म्हणून लगेच गेलो थिएटरला आणि ही उद्याची शोची तिकीट घेऊन आलोय. मग येणार ना? पहिला पहिला
पहला पहला प्यार है, पहली पहली बार है, पहला पहला प्यार है, पहली पहली।
अगं आवरलं का? आवर लवकर.
आवरलं आवरलं.
किती ते उशीर, तिकडे नाटकाचा शो सुरू पण झाला असेल.
हो आलेच.
या बायका पण ना कधीही लवकर आवरायचं नाही.
तुम्हा पुरुषांचं बरं असतं, घातली शर्ट पॅन्ट की निघाले. तुम्हा पुरुषांना काय कळणार आहे आम्हा बायकांची आवरावर? बाईच्या जातीला जन्माला आले असते तर कळलं असतं.
बरं बरं, आता तरी आवरलं का?
हो हो आवरलं, आलेच.
बाप रे, आता एक मोठाच प्रॉब्लेम झाला.
काय काय झालं?
तू इतकी छान नटून आल्यावर मी तुझ्याकडेच बघत बसणार, मग मी नाटक केव्हा बघणार?
खरंच मोठा प्रॉब्लेम झालाय नाही का? एक काम करू, तू मला बघ आणि मी नाटक बघेन, चालेल?
वा वा, क्या बात आहे.
तर स्वरासहित आले की लगेच निघायचं ना? काय झालं? का हसतोयस?
तू का हसतेस?
माहित नाही.
मला पण माहित नाही मी का हसतोय.
काही विसरलायस का?
विसरलो नाहीये.
मग
थिएटरला जाऊन सुद्धा तिकीट नाही मिळाली, शो हाऊसफुल आहे. तुला राग नाही आला का?
त्यात काय रागवायचंय? मला खात्री आहे तू शोची तिकीटे मिळवण्याची पूर्ण प्रयत्न केला असशील. आता शोच हाऊसफुल झाला, त्याला तू काय करणार नाही का?
टँकू, मी काय म्हणतो, आपण सहिता आणि स्वराला सतीशकडे सोडूया.
हा, त्यांना हे सांगण्याची जबाबदारी तुझी.
बाप रे,
बापरे बाप,
ए नको ना प्लीज. सहिता तार सप्तकातला सूर लावेल आणि स्वरा हट्टीपणाचा नवीन संहिता लिहिल.
आपल्या मुलींना तू छान ओळखून आहेस, तेव्हा त्यांना हे सांगण्याची जबाबदारी तुझी.
ए नको ना.
बाबा, आम्ही पटकन बॅग ठेवतो, झटकन काहीतरी खातो, लगेच आपण निघूया.
हो देऊया, या लवकर.
येस, लगेच आवरतो.
हे काय होतं?
सांगतो, त्यांना सांगायचं ना. सांगतो ना.
लगेच सांग.
हो लगेच सांगतो.
स्वरा संहिता,
अगं हे तू,
काय ग आई?
बाळा, बाबांना ना तुम्हाला काहीतरी सांगायचंय.
म्हणजे आम्ही <laughs> म्हणजे तुम्ही
मी तुमच्यासाठी दूध आणतो.
आज नाटकाला जायचंय ना?
हो, अ, म्हणजे मी बिस्किट घेऊन येते, लगेच आले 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 लगेच येते.
कसले थे?
मी सांगते, दोघा दोघांनाच नाटकाला जायचं असणार म्हणून आपली तिकीट नाही काढलीत.
बदला, इसका बदला लेंगे.
येस, इसका बदला लेंगे.
अहो, कशी दिसतीये मी?
अरे वा, खूपच सुंदर, जणू स्वर्गातली अप्सराच. आज सूर्य उगवला नसताना तरी चाललं असतं, कारण तुझ्या सौंदर्यानेच पूर्ण सृष्टी तेजमय झाली असती.
ईश, तुमचं आपलं काहीतरी.
अहो.
आ, आज नाही या, मी बघतो. अरे पाटील साहेब, या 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 या. नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार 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 वहिनी.
अरे वहिनी तुम्ही पण आलात, या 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 या, बसा. काय मग कसं काय नाही केलं? अरे मुलींना नाही आणलं बरोबर?
नाही, येतच आहेत
हा येत आहेत येत आहेत येत आहेत
हा अच्छा,
ते.
येत आहेत
येतील.
तिला एक छोटीला आईस्क्रीम हवं होतं म्हणून थांबल्या दोन मिनिट.
तुम्ही तुम्ही बसा ना.
हे आल्या.
अरे वा वा वा, पाटील साहेब सगळं कुटुंब एकत्र, वा वा, छान छान.
या या, बस बस बस. हो वा, तुम्ही तयार झाले. वहिनी तुम्ही पण खूप छान नटून आहे. कुठं निघालेत का तुम्ही?
अरे विशेष असं नाहीये काही, म्हणलं यावं जरा बाहेर फिरून.
बर बर.
अगं दादा वहिनीसाठी जरा चहा टाक ना.
टाकते. हा
बसा ना मग.
हो हो. तुम्ही जरा इकडे या.
हो बसा.
आपल्याला बाहेर जायचंय माहितीये ना?
हो.
हे लवकर निघतील असं पहा.
हो, बघतो. अरे, तुम्हाला कुठे बाहेर जायचे होते का?
अ, हो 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 नाही नाही, म्हणजे आता कसं सांगू?
अ, भाऊजी ते भाऊजी काय आहे ना, यांच्या आईची तब्येत ठीक नाहीये, त्यांना भेटायला जाणार होतो आम्ही. तर
हो का? बरं मग या.
पण भाऊजी, अ, मी काय म्हणते, या आमच्या दोन मुलींना चार तासांसाठी ठेवा ना तुमच्याकडे.
काय?
Thank you thank you. तूच माझा भावा, तूच माझा मित्रा, तूच माझा सखा.
मुलींनो, काकांना त्रास नाही हो द्यायचा, काका तुम्हाला चॉकलेट देतील.
काय हो, लग्नानंतर पहिल्यांदा आपण दोघं एकत्र नाटकाला जाणार होतो आणि तुम्ही सगळा प्लॅन बिघडवलात.
अगं तू नको ना चिडचिड करूस, मी बघतो काहीतरी.
बरं बघा.
आई. हॅलो, अरे रमेश, अरे थोडं काम होतं. काय म्हणतोस? गावाला गेलास तू?
काका चॉकलेट, काका चॉकलेट, काका चॉकलेट, काका चॉकलेट, काका चॉकलेट, काका चॉकलेट,
ए, अरे अरे हो, अरे थांबा की जरा, अरे थांबा. काय पाहिजे तुम्हाला?
चॉकलेट.
हा थांबा, देतो चॉकलेट. बसा इथं, बसा दोघींनी.
हो हो हो, द्या ना मुलींना चॉकलेट द्या.
अगं तू जरा शांत हो ना, मी बघतो म्हणलं ना, शांत हो ना. मी आणतो हा चॉकलेट तुम्हाला.
काकू, तुमच्या घरात एसी नाहीये का?
किती गरम होत आहे.
नाही एसी, बस खाली.
हे घ्या चॉकलेट.
ही नको.
अरे
मग कोणती हवी?
किटकॅट.
किटकॅट KitKat
द्या किटकॅट द्या.
Kit Kat, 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 Kit Kat.
अरे धरा
शांत बस.
बघितलं का किती शहाण्यासारखे बसलेत मुली, तू उगाच चिडचिड करते.
हो.
आता काय झालं?
पोट दुखतंय.
अरे बापरे, हिचं पोट दुखते म्हणजे आता हिला चक्कर येणार,
चक्कर,
चक्कर,
उलटी पण होणार
उलटी,
उलटी,
आणि मागच्याच तिला सलाईन पण लावायला लागलेलं.
नाही.
चला
अहो पाणी आणा, पाणी आणा, पटकन पाणी आणा,
पाणी आणतो, पाणी आणतो, पाणी आणतो. हे, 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 पाणी पाणी.
पाणी घे, पाणी घे.
अरे
अहो अहो पकडा त्या मुलींना.
अरे अरे इकडे ये, अरे इकडे ये, इकडे ये, अरे इकडे ये ग.
थांब.
अरे अगे इकडे ये, उभी राहा इथं, बस.
काय हे एवढं सगळं सजून धजून आता मी फरशी पुसायची का?
पुसा.
बघितलं
काका, तुमची बायको किती आगाव आहे हो.
काय आगाव? हे सगळं तुमच्यामुळे होतंय. तुमच्यामुळे आमचा नाटकाचा प्लॅन कॅन्सल झाला.
काय?
नाटकाचा प्लॅन.
आमचे आई बाबा पण तिकडच गेलेत
कुठं
नाटकाला.
नाटकाला.
काय? अरे देवा,
आता काय करायचंय?
आता काय? चला आपण पण जाऊ नाटकाला, चला.
आता
अगे हे बघ, आपल्याकडे दोन तिकीट आहेत, मग आपण त्याच्यावर ह्या दोघींना बसवू नाटकाला. हा जाऊ दे, चल. ए चला रे पूर्ण नाटकाला जाऊ, चला.
काय हो भाऊजी, तुमच्यामुळे आमचा प्लॅन कॅन्सल झाला.
काय होईल, काय होईल?
मग नाटकाचा
कोणता प्लॅन?
बाबा, तुम्ही दोघं ज्या नाटकाला जाणार होते, सॉरी गेले होते, त्याच नाटकाला ह्या दोघांना जायचं होतं.
काळजी करू नका, उद्या परत आपण नाटकाला जाऊ.
हा म्हणजे उद्या पुन्हा बघायचा नाटकाचा.
Khel Natakacha.